कृष्णाचे शब्द जे तुमचे जीवन बदलून टाकतील पापमेवा श्रेय नस्मान्त्व ऐतानातताई नह तस्मानणारा वयं हंतो धार्तराष्ट्रांस वांधवान स्वजन ही कथहत्वा सुखीनं श्याम मानव या अंतताई आक्रमकांना आम्ही जर ठार मारले तर आम्हाला पापच लागणार आहे म्हणून धृतराष्ट्रपुत्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे हे माझव आपल्या नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ तात्पर्य वैदिक मताप्रमाणे सहा प्रकारचे आतताई असतात एक जो विष देतो दोन जो घराला आग लावतो तीन जो घातक किंवा तीक्ष्ण शस्त्रानेशी हल्ला करतो चार जो संपत्ती लुटतो जो जमीन जो आणि करतो। अशा मनुष्याला शोभेल असेच आहे पण अर्जुन हा सामान्य मनुष्य नव्हता स्वभावतच तो साधू वृत्तीचा होता आणि त्यांच्याशी तो साधू वृत्तीला अनुसरूनच वागू इच्छित होता अशा प्रकारची साधुवृत्ती क्षत्रियांसाठी योग्य नसते जरी राज्यकारभारातील व्यक्तीने साधुवत असणे आवश्यक असले तरी त्याने भ्याड मात्र असू नये उदाहरणार्थ भगवान श्रीराम चे वोते ही। जही हे इतक्या साधुवृत्तीचे होते की असेही लोक रामराज्यात राहण्यास अतिशय उत्सुक आहेत असे असले तरी प्रभू श्रीरामचंद्रांनी कधीच घडपणा दाखविला नाही श्रीरामाच्या पत्नीचे सीतेचे अपहरण करणारा रावण आता होता श्रीरामांनी त्याला असा काही धडा शिकविला की त्याची तुलना जगाच्या इतिहासामध्ये कोणाशीही करता येणार नाही कृष्णाच्या बाबतीत मात्र त्याच्या विरुद्ध जे आक्रमक आताताई होते ते विशिष्ट प्रकारचे होते आणि ते म्हणजे त्याचे स्वतःचे पितामह गुरुजन मित्रगण पुत्र नातू इत्यादी यांच्यामुळेच अर्जुनाला वाटले की सामान्य आताताईंविरुद्ध ज्या कडक उपाययोजना केल्या पाहिजेत त्या यांच्या विरुद्ध आपण योजू नये याशिवाय साधू व्यक्तीने क्षमा करावी असे सांगितले जाते साधू व्यक्तींसाठी असे आदेश हे राजकीय आणि महत्वपूर्ण साधू वृत्ती आणि धर्माच्या आधारावर त्यांना क्षमा करणे हेच योग्य आहे म्हणून केवळ तात्पुरत्या शारीरिक सुखासाठी अशा प्रकारे हत्या करणे हे चांगले नाही असे त्याला वाटले परदेशेवटी राज्य आणि त्यापासून प्राप्त होणारे सुख हे नित्य नाही म्हणून स्वजनांचीच हत्या करून त्याने स्वतःची शाश्वत शाश्वतमुक्ती आणि स्वतःचे जीवन धोक्यात का घालावे या संबंधात अर्जुनाने श्रीकृष्णांना माधव असे संबोधणेही महत्त्वपूर्ण आहे श्रीकृष्ण हे लक्ष्मीचे किंवा भाग्यदेवतेचे पती असल्यामुळे अर्जुनाला त्यांना हे दर्शवायचे होते की ज्यामुळे त्याच्यावर दुर्भाग्य कोसळेल अशी गोष्ट करण्यात त्याला प्रेरित कर